गेल्या दोन अ, वर्षापासून जर आपण बघितलं, दीड किंवा दोन वर्ष म्हणू शकतो आपण, दीड वर्ष बेसिकली, तर महाराष्ट्र अशांत आहे. ओके, ओबीसी आणि मराठा हा त्या ठिकाणी वाद लागलेला आहे. तर अ, याच्यामध्ये तथ्य किती, सत्य किती आणि अ, हा योग्य किती, एक तरुण म्हणून, एक अ, सुशिक्षित तरुण म्हणून काय वाटतंय?
I think as a law student, me law student आहे, तर मी जेवढं संविधान वाचलेलं आहे, मला असं वाटतं की रिझर्वेशनसोबत तुम्ही बोलताय. रिझर्वेशन आता मनोज जरांगे जे आहे, जे मराठा आरक्षणसाठी उभे राहिले, तर अ, मी माझं ओपिनियन सांगतोय, ते चुकीचं पण असू शकतं, की रिझर्वेशन जे स्टार्टिंगमध्ये आंबेडकरांनी सुरू केलं, प्रपोज केलं होतं कॉन्स्टिट्यूशनमध्ये, ते रिझर्व लोकांसाठी केलं होतं. तुमचं वर्ड रिझर्वेशनच रिझर्व लोकांसाठी येतं, जे ज्यांच्यावर ऑपरेशन असेल आणि जे अ, थोडंसं अ, त्यांच्यावर अ, की काय म्हणतात ते, त्यांच्यावर थोडंसं प्रेशर टाकलं गेलंय बाकी कास्टवरून, त्यांच्यासाठी ते सिस्टम बनलेलं गेलंय, त्यांच्या अपलिफ्टमेंटसाठी बनवलं गेलंय. आता I think जरांगेसारखे लोक ज्यांना म्हणजे अ, मला असं वाटतं की काही काही मराठ्यांचं खरंच खूप सारे अ, जसं पाटील झाले, काही गोष्ट लोक झाले, आजकाल पाटील पहिले व्हायचे लँड ओनर्स.
तर पाटील ही एक पदवी होती गावातली. नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Yodha Production, जनमनातील महाराष्ट्र. या ठिकाणी आपल्याला अ, दोन तरुण भेटलेत, अ, तर त्यांना विचारूयात की अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा असा कुठला प्रसंग आहे जो त्यांना प्रेरणा देऊन जातो. तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि
अ, माझं नाव फाल्गुन आहे आणि ह्याचं नाव यश आहे. अ, आम्ही दोघं, मी लॉ करतोय मॉडर्न लॉ कॉलेजमध्ये आणि हा बी कॉम करतोय बी एम सी सीमध्ये.
अच्छा, मग अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा असा कुठला प्रसंग आहे जो की तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये प्रेरणादायी वाटतो?
अ, एक तर मला वाटतं की अ, अ, त्यांची नॅचरल डेथ झालेली आहे, त्यांची कुठली वॉरमध्ये डेथ नाही झाली आहे. तर त्या हिशोबाने त्यांनी जेवढी पण लाईफ आपली जगली आहे, त्यामध्ये जेवढे पण फोर्ट्स त्यांनी ॲक्वायर केले आहेत आणि जेव जेवढेही मुगला मुघल शासकला हरवलं आहे त्यांनी, ते माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. कारण अ, खूप लोक म्हणतात की शिवाजी महाराज म्हणजे की हिंदुत्वाचं अ, प्रतीक आहे आणि अ, बाकी कुठल्याही कास्टला म्हणजे थोडं खाली पाडून लोक बोलतात, पण तसं काही नाही आहे. शिवाजी महाराजांनी सगळ्या कास्ट, सगळ्या धर्मांचं अ, अ, म्हणजे इक्वल दर्जामध्ये देऊन सगळ्यांसोबत काम केलेलं आहे.
अच्छा, मला एक सांगा, आता हा जो इक्व म्हणजे अ, काही कास्टला वेगळं करून असं म्हणण्यात आलं, ओके, म्हणजे हे कुठेतरी वाचलं असेल किंवा ऐकलं असेल किंवा कुठेतरी पाहिलं असेल, ओके, इन जनरल, तर असा कुठला प्रसंग आहे तो ज्याच्यावरून अ, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली?
बेसिकली आजकाल खूप असे सो कॉल्ड लोक आलेले आहेत की जे भक्त आहे शिवाजी महाराजांचे, बट ते असं स्वतःला शो करतात की मी मराठा आहे तर मी मराठा सु सुपिरियर आहे, मी सगळ्यांवरून सुपिरियर आहे. तर बाकीचे ख- जे बाकीचे कास्ट आहे ते असे खूप खालचे आणि आम्हीच सगळ्यात जास्त मोठे आहे, पण तसं काही नाही आहे. शिवाजी महाराजांच्या किंगडममध्ये सगळ्या प्रकारचे सगळ्या कास्टचे लोक कामात होते.
हा, म्हणजे अठरा पगड जातीचे मावळे त्या ठिकाणी होते जर आपण बघायला गेलं तर, आणि सगळ्यांना एकत्रित करून त्यांनी अ, स्वराज्य उभं केलं. तर नक्कीच मग पण त्यांना मानणारा वर्ग तर सगळा आहे. प्रत्येक माणूस महाराष्ट्रीयन असेल किंवा आउट ऑफ महाराष्ट्र, त्यांच्याबद्दल त्या ठिकाणी प्रेम आहे. पण हा जो त्या ठिकाणी वाटला, आता हा तरुणांना वाटणारा प्रश्न आहे, ओके. तर हे कोणत्या गोष्टीवरून वाटलं इंटेन्शन? एखादा प्रसंग आहे ज्याच्यावरून अ, ही भावना मनामध्ये डेव्हलप झाली का किंवा ऐकलं असं कुठलं? हे महत्वाचं आहे खरं तर.
ॲक्च्युली ही एक गोष्ट आहे की थोडी कॉन्ट्रोवर्शियल आहे की लोक बोलता एक मराठा लाख मराठा, पण अ, ती अशी गोष्ट आहे की आपण फक्त मराठ्यांनाच नाही घेऊन अ, अ, जायला पाहिजे पुढे. जसं मी पण मराठा आहे, मला पण माहिती आहे की आपण सगळे मिळून जुळून राहायला पाहिजे. पण जे खालच्या जातीतले लोक आहे किंवा समजा ब्राह्मण समाजातले लोक आहे, सगळ्यांना आपण आपल्यासोबत घेऊन चालायला पाहिजे, कारण आपण शेवटी मनुष्य आहे. आपण अ, आपल्या मनुष्य मन माणुसकीसाठीच काम करतो, जे काही काम करतो. तुम्ही पण जे काही करताय ते अ, तुमच्या ह्याच्यासाठीच करताय, माणुसकीसाठीच करताय. तर शेवटी माणुसकी पॉईंट येतो, ह्युमॅनिटी पॉईंट येतं, not because of caste and religion. तर असं वाटतं मला.
अ, म्हणजे अ, जर आपण बघायला गेलं तर अ, एक मराठा लाख मराठा ही जी स्लोगन आहे, तर ती आपल्या आर्मीमध्ये जे मराठा बटालियन आहे तर त्यांच्यामध्ये ती प्रेरणा जागृत करण्यासाठीची ती स्लोगन आहे.
हो.
जर आपण बघायला गेलं तर ती स्लोगन तिथून आलेली आहे. म्हणजे ती अशी कुठल्या, म्हणजे असं समजा महाराष्ट्रामध्ये काहीतरी वातावरण आहे आणि तिथून नाही आलेली, तर मराठा बटालियन नावाची बटालियन असते इंडियन आर्मीमध्ये, ओके, भारतीय सैन्य दलामध्ये ती असते. मग तिथे ज्यावेळेस अ, प्रत्येक बटालियनची एक स्लोगन असते, तर एक मराठा लाख मराठा ही जी स्लोगन आहे ती आर्मीची स्लोगन आहे. म्हणजे एक मराठा बटालियन मधला सैनिक समोरच्या लाखावर भारी आहे, तर तिथून आलेली ती संकल्पना आहे. परंतु ठीक आहे, अ, एक तरुण म्हणून हे वाटतंय आणि
हो, पण एक गोष्ट आहे की एक मराठा लाख मराठा, आता मी समजतो की ती आर्मीमधून आलेली आहे, पण आजकालचे काही काही लोक आपले राजकीय रोट्या शेकायसाठी हे स्लोगन यूज करतात आणि अ, अ, समाजामध्ये अ, म्हणजे अ, धर्म आणि जातीबद्दल गोष्टी भडकवायचा प्रयत्न करतात, जेणे की त्यांना एकतर वोट बँकमध्ये त्यांना लोक भेटणार आणि वरून त्यांचं अ, थोडं पब्लिसिटी पण होणार की त्यांनी काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल मीडियामध्ये सांगून दिले, तर आता खूप लोक त्यांच्याकडे येऊन बघणार, अटेन्शन भेटणार त्यांना. तर बेसिकली क्लाउडसाठी करतात हे सगळं.
बरं, मला एक सांगा, आता हा जो अ, प्रसंग आहे की तुम्ही सांगताय वोट बँक वगैरे जे काय आहे की हे राजकारण चाललेलं आहे, ओके. गेल्या दोन अ, वर्षापासून जर आपण बघितलं, दीड किंवा दोन वर्ष म्हणू शकतो आपण, दीड वर्ष बेसिकली, तर महाराष्ट्र अशांत आहे, ओके. ओबीसी आणि मराठा हा त्या ठिकाणी वाद लागलेला आहे. तर अ, याच्यामध्ये तथ्य किती, सत्य किती आणि अ, हा योग्य किती, एक तरुण म्हणून, एक अ, सुशिक्षित तरुण म्हणून काय वाटतंय?
I think as a law student, me law student आहे, तर मी जेवढं संविधान वाचलेलं आहे, मला असं वाटतं की रिझर्वेशनसोबत तुम्ही बोलताय. रिझर्वेशन आता मनोज जरांगे जे आहे, जे मराठा आरक्षणसाठी उभे राहिले, तर अ, मी माझं ओपिनियन सांगतोय, ते चुकीचं पण असू शकतं, की रिझर्वेशन जे स्टार्टिंगमध्ये आंबेडकरांनी सुरू केलं, प्रपोज केलं होतं कॉन्स्टिट्यूशनमध्ये, ते रिझर्व्ह लोकांसाठी केलं होतं. तुमचं वर्ड रिझर्वेशनच रिझर्व्ह लोकांसाठी येतं, जे ज्यांच्यावर ऑपरेशन असेल आणि जे अ, थोडंसं अ, त्यांच्यावर अ, की काय म्हणतात ते, त्यांच्यावर थोडंसं प्रेशर टाकलं गेलंय बाकी कास्टवरून, त्यांच्यासाठी ते सिस्टम बनलेलं गेलंय, त्यांच्या अपलिफ्टमेंटसाठी बनवलं गेलं आहे. आता I think Jarange सारखे लोक ज्यांना म्हणजे अ, मला असं वाटतं की काही काही मराठ्यांचं खरंच खूप सारे अ, जसं पाटील झाले, काही गोष्ट लोक झाले, आजकाल पाटील पहिले व्हायचे लँड ओनर्स, तर
हां, म्हणजे पाटील ही एक पदवी होती गावातली.
पण ते मोस्टली लँड ओनर्स असायचे. आजकाल लँड ओनर्स पाटील नावाचे पण वॉचमॅन असायला लागलेत बेसिकली. तर ते डायल्युशन झालेलं आहे ऑक्युपेशनमध्ये आणि त्यामुळेच हे कॉन्ट्रोवर्सी स्पार्क झाली की आमच्या लोकांना चांगल्या जागी अ, काम करायला भेटत नाही, तर आम्हाला पण आता रिझर्वेशन पाहिजे, मग आम्ही लेवल अप होऊ बाकी कास्टसोबत. अ, पण तसं नसतं. तुम्ही लास्टमध्ये बघा, इ- कुठलीही कुठलीही गोष्ट कास्ट किंवा कुठलीही कम्युनिटी ऑपरेस झाली असेल, त्याच्या अपलिफ्टमेंटसाठी ज्या का कम्युनिटीने त्याच्यावर ऑपरेशन केलंय ते थोडंफार सप्रेस होतातच. तुम्ही कुठली हिस्ट्री बघून घ्या. आ- आजकाल अ, हिटलरनी पण ज्यूससोबत केलं. ज्यूसच्या अपलिफ्टमेंटसाठी आता अ, काही काही जर्मन लोक पण इन्फिरियर फील करतात. तर असं होत राहतं, म्हणजे दर कम्युनिटीमध्ये असतं. तर त्यासाठी आपण स्वतःला रिझर्वेशनमध्ये टाकणं हे मला बरोबर नाही वाटत.
बरं, मला एक म्हणायचं आहे की अ, समजा आता तुम्ही लॉ कॉलेजचे आहात आणि मला जेवढी इन्फॉर्मेशन आहे त्यानुसार आपण बोलतोय. आपल्याला कुठली कॉन्ट्रोवर्सी त्या ठिकाणी बनवायची नाही, काही नाही, काही नाही. ओके, बस एक जे ट्रूथ आहे आणि जो एक इम्पॉर्टंट पार्ट आहे तो आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे किंवा तो लोकांच्या निदर्शनास आणून द्यायचा आहे. तर अ, आरक्षण किंवा जे काही त्या ठिकाणी रिझर्वेशन आहे, तर ही राजकीय बाब बाब आहे की न्यायालयीन बाब आहे? म्हणजे तुम्हाला रिझर्वेशन पाहिजे तर तुम्ही याची दाद न्यायालयाकडे मागू शकता की अ, सत्तेवर असलेल्या पक्षाकडे?
ऑफकोर्स तुम्ही कोर्टमध्येच जायला पाहिजे अशा गोष्टीसाठी, कारण because it is a legal thing, it is it is basically it is related to law. So you should go to the high court or or the related court which is superior, which can solve your case. But मला असं असायला पाहिजे, अ, असं वाटतं की असं असायला पाहिजे की अ, तुम्ही जे काही अ, हे राजकीय काम करताय रिझर्वेशनला घेऊन, ते कुठल्या पॉलिटिकल माणसासोबत असोसिएट नाही करायचं आणि ते एक अ, म्हणजे नॉर्मलाइज करून असायला पाहिजे बेसिकली. ते असं हे नसायला पाहिजे, काय म्हणतात.
अच्छा, म्हणजे मला म्हणजे माझा प्रश्न हा आहे की अ, ही जी गोष्ट आहे रा- आरक्षण मागण्याची, ही न्यायालयाकडे मागितली पाहिजे का एखाद्या राजकीय पक्षाकडे? म्हणजे म्हणजे अ, ही गोष्ट तुम्हाला न्यायालय देऊ शकतं का एखादा राजकीय पक्ष?
ऑफकोर्स नाही.
अ, न्यायालयच देऊ शकतो, कारण राजकीय पक्षाकडे एवढी काय पॉवर नसते. I think I it is not superior than High Court and Supreme Court असं मला फील होतं.
मग ज्या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण गरम होते महाराष्ट्रामध्ये, मग त्याला एका अ, पक्षाकडे मागितलं पाहिजे असं का अ, चित्र निर्माण होतंय?
कुठल्या, फॉर एक्झाम्पल काय पक्षाकडे?
म्हणजे समजा आता सत्ताधारी पक्ष एक आहे, तर आरक्षण जे आहे ते सत्ताधारी पक्षाकडे मागणी केली जाते की आम्हाला आरक्षण द्या किंवा आम्ही आरक्षणात नाही त्याला तुम्ही जबाबदार किंवा आम्हाला भेटत नाही त्याला तुम्ही जबाबदार. तर ही जी बाब आहे ही मला वाटतं कोर्टामध्ये जाऊन अ, मागण्याची दाद आहे. तर याच्यावर काय म्हणणं आहे नेमकं?
हे बघा, तुम्ही सत्याकडे सत्ताधारी पक्षाकडे मागणार, ते त्याला डिले करत जाणार असं मला वाटतं, कारण त्यांचीही एक फंक्शनिंग असते, त्यांनाही पूर्ण स्टेट रूल करायचं असतं, त्यांनाही पूर्ण गोष्टी सांभाळायच्या असतात, तर त्यांना टाइम लागतो. मला असं वाटतं तुम्ही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन बोलणार तो उधर तुम्हारा दूध का दूध पानी का पानी हो ही जाने वाला है. उधर जाके तुम तुम्हारी केस लड़ो, तुम्हारे पॉइंट्स प्रेजेंट करो और तुम बोलो कि तुमको यहाँ पे मेरे को गलत लग रहा है, यहाँ मेरे राइट्स वायलेट हो रहे हैं, तो ये चीज़ गलत है, तो इसका मेरे को जस्टिस चाहिए.
तो अ, म्हणजे मला अ, परत या ठिकाणी विचारायचं, समजा आपण एक्झाम्पल घेऊ, ओके. अ, समजा तुम्ही आहात अ, राजकीय पक्ष, म्हणजे कुठलाही पक्ष आहे, समजा सत्ताधारी पक्ष आहेत आपण आणि हे आहेत कोर्ट, ओके. तर अ, आणि मी आरक्षण मागणारा अ, त्या ठिकाणी अ, माणूस आहे, समजा मी आरक्षण मागणारा पक्ष आहे, तर अ, मी तुमच्याकडे मागितलं पाहिजे का याच्याकडे मागितलं पाहिजे?
अ, मी सत्ताधारी पक्ष आहे, त्यांच्याकडे मागायला पाहिजे.
यांच्याकडे मागायला पाहिजे. मग मी तुम्हाला दबाव का आणतोय की तुम्ही मला आरक्षण द्या किंवा तुम्ही आरक्षण देत नाही याला तुम्ही जबाबदार आहे?
तुम्हालाही पब्लिसिटी पाहिजे, तुम्हालाही लोक पाहिजे, तुमच्या मागे उभं राहायला पाहिजे. आता मला मागणार तर माझे लोक तुमच्या मागे उभं राहणार. तुम तुमचे पॉलिटिकल जे काही आहे काम, तुम्ही पण पॉलिटिक्ससाठी थोडंफार करताय, तुमचंही करिअर थोडंफार डेव्हलप होणार. माझ्या मागे मला मागितलं तर तुमचे अटेन्शन भेटणार तुम्हाला मीडियामध्ये. सिम्पल ॲज that, तेवढ्यासाठीच करतात लोक.
बरं, मग असं केल्यानंतर तुम्ही यांच्यावर दबाव आणू शकता, हे न्यायालय आहे तर, की आर यांना आरक्षण द्यावं लागेल बाबा?
रिक्वेस्ट करू शकतो न्यायालयाला, दबाव तर नाही आणू शकत, because लास्टमध्ये कोर्टच रूल करतं कुठल्याही कंट्री किंवा स्टेटला, तर दबाव तर नाही आणू शकत, रिक्वेस्ट करू शकता.
अ, अ, म्हणजे आता लॉचा स्टुडंट असल्यामुळे एक गोष्ट अशी कधी स्टडीमध्ये आली आहे की कोर्ट समजा एखादी परिस्थिती आहे, एखाद्या गोष्टीवर प्रेशर आणलं जाते आणि त्या अंडर प्रेशर कोर्ट कधी निर्णय देऊ शकतं?
अंडर प्रेशर नाही, प्रूफ्स बघूनच कोर्ट डिसिजन घेतं कधी पण, कितीही प्रेशर असू द्या. आता राम मंदिरचा पण इश्यू होतं, त्याच्यात अ, जी मुस्लिमवाली साईड होती आणि जी हिंदूवाली साईड होती, त्यांच्या टेक्निकली पाहायला गेलं तर हिंदू लोक सेवन्टी सेवन्टी फाय पर्सेंट इंडियामध्ये आहे, तर टेक्निकली प्रेशर जास्त असायला पाहिजे सुप्रीम कोर्टवर हिंदूंच्या साईडनी बोलायला, पण तसं काही नव्हतं. मुस्लिमची साईड पण घेतली, मुस्लिमच्या साईडवरून पण प्रूफ्स घेतले, आणि त्या हिशोबाने प्रूफच्या बेसिसवर त्यांनी डिसिजन घेतला, असं असतं.
मग आता या परत या मुद्द्याकडे पण आपण येऊयात. खरं तर आपलं जे चॅनल आहे ते शिवाजी महाराजांच्या इतिहासाला एक्सप्लोअर करते, परंतु महाराष्ट्रानं अपेक्षित असलेला महाराष्ट्र जर शांत राहत नसेल तर कुठेतरी या गोष्टीवर पण बोलणं आपली त्या ठिकाणी जबाबदारी आहे. अ, तर राम मंदिर आणि मुस्लिम पक्ष, हिंदू पक्ष याच्यावर आपण परत बोलतोय. मग अ, जो मुस्लिम पक्ष आहे त्यांचं असं म्हणणं आहे की निर्णय एवढ्या दिवस लागला नाही. ज्या दिव ज्यावेळेस बीजेपी सत्तेवर आली, ज्यावेळेस अ, हिंदू अ, अ, लोकांचा पक्ष म्हणजे जो समुदाय हिंदू समुदाय जास्त ज्या पक्षाला मानतो तो आला, त्याच्यानंतर निर्णय लागला. मग याच्यावरून असं वाटत नाही का की दबाव आला गेला किंवा नाही? किंवा याच्या अगोदर समजा काँग्रेस आहे तर काँग्रेसची जी छबी आहे किंवा त्यांची जी प्रतिमा आहे ती अ, मुस्लिम वोट बँकेला खेचण्यासाठीची आहे म्हणून आतापर्यंत लागला नाही. मग त्यावेळेस मुस्लिम अ, समुदायाचं प्रेशर कोर्टावरती राहिलं, नंतर आता बीजेपी आली म्हणून हिंदू पक्षाचं प्रेशर आलं आणि म्हणून निर्णय दिला.
डेफिनेटली कुठलीही सेंट्रल पॉवर सत्तामध्ये असती तर त्याचा थोडाफार I think त्यांचे लोक जस्ट ज्युडिशियल सिस्टममध्ये थोडेफार पसरलेले असतातच, त्यांचा पण इन्फ्लुएन्स असतो त्यांच्याकडे. जसं काँग्रेस होती तेव्हा अ, मुस्लिम अ, ह्यांना मायनॉरिटी कन्सिडर केलं जायचं, आज पण मायनॉरिटी कन्सिडर केलं जातं, पण अ, त्यांना अ, थोडं जास्त प्रेफरन्स दिलं जायचं पहिले. I think आता थोडंसं कमी प्रेफरन्स देत आहेत, जसं अवेअरनेस बढती अ, ब- वाढती आहे कम्युनिटीजमध्ये, तर थोडं प्रेफरन्स कमी देत आहेत, पण ठीक आहे, ते एक टायमाला जाऊन डायल्यूट होणारच आहे.
अच्छा, मग काय वाटतं त्यांना प्रेफरन्स दिला गेला पाहिजे का नाही दिला गेला पाहिजे?
दर कम्युनिटीला इक्वल प्रेफरन्स द्यायला पाहिजे, असं काही गोष्ट नाही आहे. पण अ, कसं आहे, आता काही काही लोक आहेत की ते काही कम्युनिटीला टार्गेट करून बोलतात, तर हे हे नसायला पाहिजे, हे चुकीचं आहे.
अच्छा, फॉर एक्झाम्पल?
फॉर एक्झाम्पल खूप लोक आहेत, आता मी पार्टीचे नाव नाही घेणार, नाही तर कॉन्ट्रोवर्सी होऊन जाईल, पण रुलिंग पार्टीमध्ये पण खूप लोक आहेत जे मायनॉरिटीला टार्गेट करून बोलतात, कारण अ, त्यांना लास्टमध्ये त्यांचं हिंदुत्ववालं आयडिया आयडिओलॉजी दाखवायची आहे, तर ते त्यामुळे हिंदुत्व हे I think मला त्याचं क्लिअर मिनिंग नाही माहिती, पण त्या अ, त्याचं हे मिनिंग नाही होत की तुम्ही मायनॉरिटीला खाली पाडून स्वतःचं रूल आणणार कंट्रीमध्ये, हे तर मला नाही वाटत. तुम्ही सगळ्यांना इक्वली घेऊनच चालणार असं मला वाटतं.
हा. मग ज्यावेळेस समजा अ, <clears throat> Congress अ, स- पक्षामध्ये होतं त्यावेळेस त्यांच्याकडून हिंदूंचं खच्चीकरण झालं असं वाटतंय?
हो, कारण I think history बुक्समध्ये मुघल रुलर्सला पहिले अ, दाखवलेलं आहे की अ, म्हणजे त्यांनी खूप आपल्या इंडियाला बेनिफिट केलेलं आहे, कल्चर आणलेलं आहे बाहेरून. पण जसं तुम्हाला माहिती आहे, त्यांनी मंदिरं तोडलेली आहे आणि खूप सारं हिस्टॉरिकल डेटा व्हॅनिश केलेला आहे आपल्या इंडियाचा.
तर अ, त्या हिशोबाने अ, त्या टायमाला सरकार थोडंसं त्या गोष्टींना लपवायची. आणि हो, त्या त्या टायमाला हिस्ट्री बुक्समध्ये हे सगळं क्लिअरली मेन्शन नव्हतं.
म्हणजे काँग्रेस.
उलट त्यांना ओव्हर सुप्रीम सुप्रीमसी दाखवायची त्यांची, की असं असं त्यांनी आमच्या कंट्रीमध्ये ते जेव्हा आले तेव्हा असं असं चेंज झाला असं.
अच्छा, म्हणजे मला हा आनंद वाटतोय की जे काही मी तुम्हाला प्रश्न विचारले, मग ते आरक्षणावरती असतील किंवा मग बाकीच्या मुद्द्यावरती असतील, त्यामध्ये तुम्ही तुमचं जे मत आहे का ते फेअर ठेवलंय. कुठलीही बाजू एका एका बाजूने तुम्ही झुकून बोलताय असं मला बिलकुल जाणवलं नाही. अं, काही लोक म्हणजे समजा ज्या इन्फ्लुअन्समध्ये बोलतात त्याच इन्फ्लुअन्समध्ये बोलतात, पण ते असं होताना मला दिसलं नाही. तर ही अं, एक खरी बाब आहे आणि ते लॉचे स्टुडंट असल्यामुळे जे खरं आहे ते मांडण्याचा प्रयत्न तुम्ही केला. तर नक्कीच अं, तुम्ही ज्यावेळेस लॉ करून बाहेर पडाल आणि तुम्ही ज्यावेळेस केस मांडण्यासाठी अं, कोर्टासमोर उभे राहाल, त्यावेळेस असे जेन्युन केस तुम्ही लढाल, ज्याच्यावर खरंच अन्याय झाला त्याला न्याय मिळवून द्याल आणि असा एक जेन्युन वकील म्हणून तुमची त्या ठिकाणी अ, छाप निर्माण हो. तर अ, या तुम्हाला आमच्या चॅनलकडून खरंच खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुम्हाला प्रेरणा देवोत, कारण की त्यांनी अन्यायाचा कायम विरोध केला आणि जे योग्य आहे त्यालाच त्या ठिकाणी प्रेफरन्स दिला. कारण त्यांच्या सैन्यामध्ये जरी कोणी चूक केली तरी त्याचाही त्यांनी चौरंग केलेला आहे. त्यांनी असं नाही म्हटलं की हा माझ्या सैन्यातला आहे, हा माझा मावळा आहे, याला एक चूक माफ, असं बिलकुल केलेलं नाहीये. आणि ज्यावेळेस अफजल खानाला फाडलं त्याच्यानंतर त्याची कबर बांधली, म्हणजे मेल्यानंतर त्याचं माझ्याशी वैर नाही म्हणून त्याच्याबद्दल तो आदर व्यक्त करणं, आणि ज्यावेळेस रांझ्याच्या पाटलानं स्त्रीवरती बलात्कार केला त्यावेळेस त्याचे हात छाटणं, तर याला म्हणायचं खरा न्याय. आणि त्या पद्धतीची अं, तुमच्याकडूनही आयुष्यात कामं होत न्याय देवतेसमोर. तर तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि जेन्युन प्रतिक्रिया दिल्याबद्दलही तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you.